नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण क्रीमीवालं असं आपण मिष्टी दोई बनवणार आहोत. छान अशी एक बंगालची स्वीट डिश आहे. मीही फर्स्ट टाईमच बनवलं आहे, बनवायचं ट्राय केलेलं आहे, पण खरंच खूप कमी वेळात अगदी भारी होते ही आणि खरंच खूप भारी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी काय केलेलं आहे, मी एका पॅनमध्ये आपण एक वाटीभर जेवढं आपल्याला घ्यायचं आहे त्याच्या हिशोबाने घ्यायचं आहे. मी एक वाटीभर दूध घेतलेलं आहे. दुधाला छान उकळी हे करायची आहे आणि त्याला छान उकळी उकळी ये त्याला आटवायचं आहे थोडंसं. म्हणजे त्याला आपल्याला जवळपास 20 to 30% त्याला आटवून घ्यायचं आहे. मस्त असं तुम्ही ते पाहूच शकताय. छान अशी उकळी आली की साईडचं सगळं जे असतं ना आपला चिकटलेलं दुधाचं ते साय वगैरे ते सगळं आपण त्याच्यामध्ये मिक्स करायचं आणि अशाच पद्धतीने दूध आटवून घ्यायचं आहे थोडंसं. जास्तही नाही, आपल्याला 50% वगैरे नाही आटवायचं आहे, अगदी कमीच 20 ते 30%च आपल्याला त्याला आटवून घ्यायचं आहे. आणि ते बघा मस्त असं दूध आटलं गेलेलं आहे. त्याला आता आपण थंड व्हायला ठेवूया साईडला. आता दुसरा एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घेणार आहोत आपण साखर. साखरेचं म्हणजे सांगता येणार नाही प्रमाण, कारण का तुमच्या आवडीनुसार आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतो. गोड किती आपल्याला लागतं त्या हिशोबाने घेऊ शकतो. मी इथे अर्धी वाटी साखर घेतलेली आहे आणि मस्त अशी आपण याला पॅनवर पसरवून ठेवलेली आहे पातळ अशी, आणि त्याला आपण कॅरेमलाइज करून घेणार आहोत. मस्त ती आपोआप होत जाणार, वितळत जाणार. मी थोडीशी बघा मधला भाग पूर्ण वितळलेला आहे ना, गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि मधला भाग वितळला जसं मी साईडचं थोडंसं मिक्स करून घेते आणि व्यवस्थित पुन्हा पसरवून त्याला आपण छान असं कॅरेमलाइज करून घ्यायचं आहे. ह्याला फक्त कॅरेमलाइज व्हायला थोडासा वेळ लागतो, 10 ते 15 मिनटं तरी लागतात आपल्याला. जरी कमीच कमी असेल ना तरी त्याला तेवढा वेळ लागतोच कॅरेमलाइज व्हायला. छान ते एकजीव करून घेतलं आहे आणि पुन्हा थोडंसं पसरवून मी ठेवते आहे, जेणेकरून लवकरात लवकर ते मेल्ट होऊ दे. कॅरेमलाइज म्हणजे थोडंसं मेल्ट होऊन थोडंसं त्यांचा कलर डार्क ब्राऊन होतो, त्याच्यानुसार आपल्याला कळतं की कॅरेमलाइज झाली आहे की नाही. थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण त्याला मस्त असं कॅरेमलाइज करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता कुठेही पाण्याचा अंश वगैरे वापरायचा नाही आहे. अशा पद्धतीने आपण कॅरेमलाइज करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर थोडं थोडं दूध टाकून आता पुन्हा आपण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे असंच आटवून आपण दूध जे आटवलेलं आहे ना ते थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि छान असं एकजीव करून त्याच्यामध्ये कॅरेमलाइज जे आपण साखर केलेली आहे ना त्याच्यामध्ये छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आणि ते बघा कसं मस्त असा कलर आलेला आहे ना, कॅरेमलाइज केलेल्या साखरेचा कलरामुळे ना याचा मस्त असा कलर चेंज होऊन जातो आणि ब्राउनिश असं आपलं मस्त असं हे मिष्टी दही तयार होतं, खूप भारी लागतं. आता हे ह्याच्यानंतर आपण ह्यालाही थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेतलं ना व्यवस्थित, त्यातल्या गुठळ्या वगैरे सगळ्या मोडून घेतल्या की त्याला आपण छान असं थंड थोडंसं करायचं आहे. म्हणजे जेवढं आपण कोमट जेव्हा म्हणतो ना, कोमट असताना आपण याला काढून घ्यायचं आहे. ज्या भांड्यात आपण सेट करणार आहोत त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
आता इथे मी सगळं सेट करायचं आहे. काचेचं बाऊल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी ठेवणार आहे. बाऊल म्हणजे डब्बाच आहे तो, एक झाकणावाला पूर्ण प्रॉपर असा बाऊल हा. आणि त्याच्यामध्ये मी हे घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत, एक दही ठेवलं होतं आपण, पण तो दह्यातला आपण सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. आपण चहाच्या गाळणीमध्ये वगैरे असं ठेवू शकतो, मी तसंच ठेवलं होतं साईडला. ॲक्च्युली ते दाखवण्यात नाही आलं आहे मी थोडंसं, पण ते आपण चहाच्या गाळणीमध्ये थोडंसं आपण ना दही हे करायचं आहे आणि त्याच्यातलं पाणी निथळायला ठेवायचं आहे. आणि निथळून झाल्याच्या नंतर आपण जे घट्ट असं दही असतं ना, ते आपण ह्याच्यामध्ये आपण बाउलमध्ये जे आपण कॅरमलाइज साखर आणि त्याच्यामध्ये दूध वगैरे टाकून जे मिश्रण तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये दही मिक्स केल्यानंतर छान असं एकजीव करून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ह्याला आपण बाहेर ठेवायचं आहे, म्हणजे गरम जागेवर. त्याच्यानंतर थोडंसं आपण एक तासभर आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आणि त्यानंतर बघा हे फायनल लुक बघा किती सुंदर आलेला आहे आपला मिष्टी दहीचा. इतकं क्रीमी, इतकं टेस्टी मिष्टी दही झालं होतं ना, खरंच खूप टेस्टी लागतं. तुम्हीही नक्की ट्राय करा. मी पण फर्स्ट टाईमच बनवलेलं होतं, पण खरंच खूप भारी झालं होतं. कसं वाटलं मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी? I hope तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.